Akot विधानसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या सातपुडा पर्वत रांगेशी निगडीत असलेल्या जवळ असलेल्या खैरखेडा या गावामध्ये मी आज आलेली आहे आणि इथले काही ग्रामस्थ, काही लोक माझ्यासोबत आहेत. प्रकाश भारसाकळेंसोबत का बरं नाही आहात आपण?
शेतकऱ्याच्या समस्या एकच आहे, शेतकऱ्याची समस्या लाईनची एवढी तकलीफ आहे, रात्र्यानंच दररोज रात्रीच लाईन असते. दहा वर्षापासून आम्हाला रात्र्यानंच काढा लागतात. हा, आणि जीव जनावर जीव जनावर अस्वल, वाघ, ज- सर्व जनावर आहेत आमच्या इकडे.
आणखीन एक गृहस्थ आपल्या सोबत आहेत. काका, येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये कोणाला पाठिंबा देणार आहात, कोणाला मत देणार आहात?
वंचित आघाडी.
वंचित बहुजन आघाडीला. का बरं वंचित बहुजन आघाडी सोबत राहाल आपण? दीपक बोडके सरांसोबत का आहात? कारण काय?
कारण काय की ते आम्हाला व्यवस्थित उमेदवार दिसतात.
ते व्यवस्थित वाटतात, तर ते त्यांना ओळखता तुम्ही पर्सनली, जाणून आहात त्यांना?
वा वा.
काय सांगाल आता येणाऱ्या काळामध्ये कोणाला?
अकोल्यापासून तर सातपुड्यापर्यंत रोडची व्यवस्था नाही.
बरं, काय अडचणी जातात तुम्हाला?
हे अकोल्याचा रोड आहे की नाही, तो क्रॉस झाला की नाही इकडून गोपालखेडून, तो उंच झालेला आहे. हा पहिला रोड आता हा चांगला आहे, पूल नाही झालेला. आणि हा रोड तुम्ही आता सध्या स्थितीत पाहिला, आखरी आता हे समजा अं, भारसाकळेला येऊन भाजपच्या दहा वर्ष झाले पूर्ण, तर आखरी साली काम सुरू केलं आम्ही. नऊ वर्ष निरा रस्त्यात म्हणजे आमचे काही कसे मृत्यू झाले.
इथपर्यंत पोहोचले नाही शेतरस्ते. सर, मेन कास्तकारांची मेन समस्या शेतरस्ते. शेतरस्ते असल्याशिवाय कास्तकार शेतात जाऊ नाही शकत. रात्रानं कुठं जाणार आहे? जो जनावरांचा इकडं टायगर झोनमध्ये गेलेलं आहे हे गाव. मग याच्यात काय करणार शेतकऱ्यांना, कसं करावं?
हे पाणी इथलं साचलेलं आहे की म्हणजे अं, आम्हाला समजा तब्यता खराब होतात या पाण्या पाण्यामुळे. इथलं हे खराब आहे. आमच्या गावात म्हणजे प्रत्येक इकडे कोणी येत असेल की नाही अं, हे समजा अधिकारी, तर त्याला या रोडचं म्हणजे नवल होत असेल की असा रोड कोण्याच गावात नाही. आणि लोकसंख्या एकदम कमी असल्यावरही गावची.
पाणी पिण्यासाठी योग्य आहे का? पिण्याचं पाणी गोड येत आहे का क्षारयुक्त?
नाही, क्षार आहे, क्षारयुक्त.
क्षारयुक्त आहे, खारं पाणी मिळतंय.
आम्ही निवेदन दिलेलं आहे, निवेदन दिलेलं खरं नाही आहे पण क्षारयुक्त आहे. हे यांच्या निवेदन किती वेळ दिला? आता तिथून घोषणा करतात की आम्ही दिवसा आठ तास लाईन देतो. आठ तास तर नाहीच नाही, पण ते चार तास रात्री जर लाईन म्हणून तुटला तर लाईन म्हण नाही, कोणी येऊन पाहत नाही. गेले तुमची रात्र वाया. दोन मजूर एक मजूर सोबत न्यावं लागते. एकटा शेतकरी शेतकरी जाऊ नाही शकत. त्याची समस्या तर लय भारी भारी समस्या आहे.